आताची सर्वात मोठी बातमी येत आहे मुंबई Apmc मार्केटमधून. navimumbai महानगरपालिकेने मुंबई Apmc कांदा बटाटा मार्केट, मसाला मार्केट, मॅफको मार्केटसह मुंबई Apmc प्रशासकीय इमारतीतील पाणी कापल्याचे समोर आले आहे. अतिधोकादायक इमारतींच्या प्रश्नावर महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी ॲक्शन घेतली आहे. navimumbai महानगरपालिकेच्या तुर्भे विभाग कार्यालयातून ही कारवाई करण्यात आली आहे. अतिधोकादायक असलेल्या कांदा बटाटा, मसाला व मॅफको मार्केटमध्ये वारंवार स्लॅब कोसळल्याच्या घटना यापूर्वी घडल्या होत्या. दोन दिवसांपूर्वीच प्रशासकीय इमारतीतील सचिव पी एल खंडागळे यांच्या खुर्चीवर देखील स्लॅब कोसळले होते, मात्र सुट्टीचा दिवस असल्याने सचिव बचावले. गेली अनेक वर्षे या मार्केटमधील धोकादायक इमारतीतील गाळेधारकांना गाळे खाली करण्याकरिता नोटीस पाठवण्यात येत होती, मात्र तरी देखील तेथे खरेदी विक्री सुरूच होती. त्यामुळे आता पावसाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र महत्त्वाची बाब अशी की उद्या म्हणजेच वीस जून रोजी भाजीपाला मार्केटमध्ये नवनियोजित खासदार नरेश म्हस्के यांचा सत्कार समारंभ पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी खासदार नरेश म्हस्के प्रचारासाठी मार्केटमध्ये दौरा करत होते, मात्र निवडणुकीनंतर काहीच दिवसात मार्केटमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता उद्याच्या मार्केट भेटीत खासदार नरेश म्हस्के याबाबत काय निर्णय घेणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, A P M C news.